बऱ्याच जणांना अतिकष्ट, दारिद्र्य, वयाच्या 60नंतरही अत्यंत कष्टप्रद आयुष्य, संसाराची जबाबदारी अचानकपणे अंगावर येऊन पडणं, बराच काळ घरात नवीन खरेदी न होणं, पैसा सतत अपुरा पडणं असे असंख्य आणि नकारात्मक अनुभव येतात. ज्योतिषशास्त्रानुसार हे अनुभव शनी पीडेचे संकेत देत असतात. यासाठी व्यवहारिक उपाय, प्रयत्नवाद अत्यंत गरजेचे आहेतच, पण त्यासोबतच काही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण उपाय आणि उपासनासुद्धा महत्त्वाच्या आहेत, ज्या आवर्जून केल्या पाहिजेत. ज्योतिषशास्त्रानुसार शनिपीडेवर १ रामबाण उपाय आहे. एक अशी वस्तू जी आपल्या स्वयंपाकघरात सहज आढळते, जी शनीची पीडा, शनीची दशा किंवा साडेसातीच्या दोषांवर अत्यंत फायदेशीर ठरू शकते. कोणती आहे ही प्रभावी वस्तू आणि त्यापासून उपाय कसे करायचे, चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. शनी आणि राहू हे दोन्ही क्रूर ग्रह मानले जातात. या दोन ग्रहांची वाईट नजर कोणत्याही व्यक्तीवर पडल्यास त्याचं जीवन संकटांनी भरून जातं. यावेळी व्यक्तींनी कितीही कमाई केली तरी त्याच्या घरात आर्थिक संकटं कायमच असतात. कधी कधी तर व्यक्ती कर्जात बुडतो. घरात नेहमी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. अशा स्थितीत घरी हवन किंवा जप केले जावेत असं शास्त्र सांगतं. मात्र बऱ्याच जणांना वेळेच्या अभावामुळे हे करता येत नाही. पण जर एखादी व्यक्ती हे करू शकले नाही तर स्वयंपाकघरात फक्त ओवा वापरून शनी आणि राहूच्या प्रभावापासून मुक्ती मिळवली जाऊ शकते. होय, ओवा हा सर्वांच्या स्वयंपाकघरात सहजरित्या आढळतो आणि ओव्याच्या सेवनाचे बरेच फायदेसुद्धा आहेत. शनिपीडेवर या ओव्याचा उपाय कसा करावा, तर वास्तुशास्त्रानुसार 11 ग्राम ओवा घेऊन तो एका लाल कपड्यामध्ये बांधावा आणि ही पोटली घराच्या उत्तर दिशेला गुपचूप ठेवून द्यावी. दर 7 दिवसांनी ही पोटली बदलत राहावी. या उपायामुळे अत्यंत प्रभाव जाणवू शकतात. मात्र ही प्रक्रिया करायची असेल तर घराच्या उत्तर दिशेलाच केली जाऊ शकते, कारण उत्तर दिशेचे स्वामी हे धनाचे देव कुबेर आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार असं केल्यानं शनी आणि राहूचा प्रकोप कमी होऊ शकतो आणि घरात नेहमी आर्थिक प्रगती राहण्यास मदत मिळू शकते. मात्र हा उपाय कोणाच्याही न कळत केलेलाच बरा असतो असं सांगितलं जातं. या उपायासोबतच शनिपीडेचा त्रास अत्यंत जाणवल्यास रोज सकाळी आंघोळीनंतर हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र यापैकी एक स्तोत्र आवर्जून वाचावं. दोन्ही स्तोत्र वाचू नयेत. दोनपैकी एकच स्तोत्र निश्चित करून तेच कायम वाचनात असावं किंवा एकाच वेळी दोन्ही स्तोत्र वाचन न करता एक सकाळी आणि दुसरं संध्याकाळी वाचलं जाऊ शकतं. याही व्यतिरिक्त दर बुधवारी आणि शनिवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर न चुकता हनुमान वडवानल स्तोत्र नक्की वाचावं. हे स्तोत्र शनी पीडानाशक असून ते बिभीषणाने लिहिलेलं जबरदस्त स्तोत्र आहे असं मानलं जातं. शनी पीडेतील आजारपणाचा त्रास कमी व्हायला यामुळे मदत होऊ शकते. शिवाय आत्मविश्वासही वाढू शकतो आणि अनेक मार्ग मोकळे होऊ शकतात.
हे उपाय स्त्री पुरुष दोघंही करू शकतात. स्त्रियांनी घरात अडचण असेल तर पुरुषांनी उपाय करावे. सोयरसुतक असेल किंवा प्रवासात इतरांच्या घरी ही उपासना करू नये. शनिवारी सूर्योदय ते रविवारी सूर्योदय होईपर्यंत मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. शनिवारी कोणालाही पैसे उधार देऊ नये. शनिवारी कर्ज काढू नये आणि विशेष म्हणजे अधिकाधिक उपास उपासना करावी. त्यामुळे उत्तम फायदे मिळण्यास मदत मिळू शकतात. तर शनिपीडेवर हे उपाय अगदी रामबाण ठरू शकतात. ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार ते करून पाहून शनिपीडेचा त्रास कमी केला जाऊ शकतो. या उपायासोबतच शनिवारी नियमितपणे सकाळी पक्ष्यांना धान्य आणि पाणी दिल्यानं shanidev प्रसन्न होऊ शकतात. शिवाय शनिवारी मुंग्यांना पीठ आणि साखर दिल्यानंही साडेसातीचा किंवा शनिपीडेचा प्रभाव कमी होऊ शकतो. शनिवारी सूर्याला जल अर्पण करावं आणि चुकीचं किंवा अयोग्य काम करणं टाळावं. शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी जेवणात काळं मीठ आणि काळ्या मिरीचा वापर करावा, असा सल्ला ज्योतिष तज्ज्ञ देत असतात. शनिपीडेचा त्रास कमी करण्यासाठी यापैकी तुम्ही कोणते उपाय केलेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.